आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित आणि कोल्हापूर क्रिकेट अंपायर असोसिएशन यांच्या तांत्रिक सहकार्याने कोल्हापूर महानगरपालिका स्तरीय शासकीय शालेय 19 वर्षाखालील मुलींच्या क्रिकेट स्पर्धा नुकत्याच मेरीवेदर मैदानावर संपन्न झाल्या. या स्पर्धा कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के. मंजू लक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी RV Kamble यांच्या मार्गदर्शनानुसार महापालिका स्तरीय शासकीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धा आयोजन क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, शिवाजी कमते, सरदार पाटील यांनी केले. श्री साई हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने महावीर महाविद्यालयावर अटीतटीच्या लढतीत विजय प्राप्त केला. तत्पूर्वी श्री साई हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजवरती एकतर्फी विजय मिळवला. या सामन्यामध्ये कर्णधार समिधा चौगले हिने 2 षटकात 1 धाव घेऊन 5 विकेट घेतल्या. यानंतर पहिला सेमीफायनल सामना महावीर महाविद्यालय व विवेकानंद कॉलेज यांच्यामध्ये झाला. त्यानंतर सेमीफायनल सामना श्री साई हायस्कूल विरुद्ध कमला कॉलेज कोल्हापूर यांच्यामध्ये झाला. यात कमला कॉलेजने नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करत 42 धावा केल्या. यास प्रत्युत्तर देताना कर्णधार समिधा चौगले हिच्या नाबाद 21 धावा, पूर्वा चौगले हिच्या नाबाद 19 धावांच्या जीवावर हा सामना 5व्या षटकात श्री साई हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने जिंकला. त्यानंतर अंतिम सामना श्री साई हायस्कूल व ज्युनियर कॉलेज महावीर कॉलेज यांच्यामध्ये झाला. यामध्ये श्री साई हायस्कूलने टॉस जिंकून कर्णधार समिधा चौगले हिने प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. यामध्ये श्री साई हायस्कूलने 8 षटकात 63 धावा केल्या. यामध्ये अनुक्रमे कुमारी समिधा चौगले हिच्या 26 धावा, पूर्वा चौगले हिने 20 धावा, श्रेया पांचाळ हिने 10 धावा करत संघाला चांगली धावसंख्या उभारून दिली. उत्तरादाखल खेळताना महावीर कॉलेजच्या संघाने हा सामना शेवटच्या षटकापर्यंत घेऊन जाताना 58 धावाच केल्या. अंतिम सामन्यात सामनावीर म्हणून 20 धावा व 2 विकेट घेणाऱ्या पूर्वा चौगले हिला गौरवण्यात आले. यामध्ये मालिकावीर म्हणून समिधा चौगले हिला घोषित करण्यात आले. तिने 3 सामन्यात 47 धावा व 6 विकेट घेतल्या. श्रेया पांचाळ, साक्षी डांगे, सोनल यांनी उत्कृष्ट गोलंदाजी केली. विजयी साई हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय संघ असा: समिधा चौगले कर्णधार, पूर्वा चौगले उपकर्णधार, श्रेया पांचाळ, वैष्णवी धनगर, ईश्वरी अवसरे, साक्षी डांगे, सोनल माने, पयोष्णी दोशी, प्रांजल चौगले, सोनाक्षी खाडे, पायल माने, ऋतुजा कांबळे, प्रज्ञा पाटील, साक्षी बिराजदार, आरोही कळके, दुर्गेश्वरी सोनोले, क्रीडा शिक्षक सरदार पाटील, वर्षाराणी पाटील, विनायक पवार. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.